नाश्त्याला रोज रोज कांदे पोहे, उपमा, शिरा खाऊन तुम्ही कंटाळला असाल तसा हा थोडासा वेगळा आणि हा नाश्त्यासाठी झटपट होणारा प्रकार नक्की करून बघा. आज आपण नाश्त्यासाठी झटपट amboli आणि साऊथ इंडियन चटणी बघणार आहोत. म्हणजे ही amboli बनवण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, पीठ फर्मेंट करावं लागत नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्याचं पीठ बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊन इथे आपण एक कप रोजच्या वापरातनं चपातीचं गव्हाचं जे पीठ आहे ते इथे घेतलेलं आहे. आता ज्या कपने गव्हाचे पीठ घेतलं त्याच कपने इथे आपण अर्धा कप रवा घेतलेला आहे. जाड बारीक इथे कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही वापरू शकता. पीठ भिजवण्यासाठी सारख्याच कपने इथे आपण एक कप साधं पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला इथे एक कप पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला एक कप पाणी घालून छान एकजीव करून घेतलंय. पीठ थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून सारख्याच कपने पुन्हा एक कप पाणी घेतलं आहे. तर पूर्ण दोन कप पाणी घालून असं हे पीठ आपण छान भिजवून घेतलं आहे. तर हे पीठ परफेक्ट असं भिजवून आपलं तयार झालं आहे. आता याला झाकून साधारण तीन ते चार तास एखाद्या उबदार ठिकाणी हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता हे पीठ भिजेपर्यंत पटकन साऊथ इंडियन लाल चटणी बनवणार आहोत. लाल चटणी बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. फक्त अर्धी पळी आपल्याला यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये एक चमचाभर चणा डाळ घेतलेली आहे आणि एक चमचाभर आपण उडीद डाळ घेतलेली आहे. मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर अगदी मध्यम आचेवर साधारणतः दोन मिनिट हलकासा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. यामध्ये दोन बिडगी मिरची किंवा कोणतीही लाल मिरच्या असतील तर त्या घालायचं आहे. मिरच्या थोड्याशा परतून घेतल्या की तीन लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घातलेला आहे. काही सेकंद परतून घेतलं की एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन त्यातला सुद्धा अर्धा असं आपण उभा रफली चिरून घेतलेला आहे. कांदा सुद्धा आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, कच्चाच ठेवायचा आहे. कांदा छान परतला की यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेऊन त्यातला सुद्धा अर्धा असा आपण रफली फोडी करून चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचाभर किंवा एक छोटीशी गोळी आपण चिंच घेतलेली आहे. चिंच घातल्यामुळे चटणी मस्त चटपटीत आणि खूप सुंदर लागते. तर पुन्हा मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत हे सगळे जिन्नस परतून घेतल्यानंतर इथे आपण दोन चमचे सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर दोन चमचे भाजलेली डाळ घेतलेली आहे. थोडंसं परतून घेतलं की यामध्ये थोडंसं आपण हिंग घातलेला आहे. हिंगामुळे चटणी टिकायला मदत होते आणि चवीलाही अगदी छान लागते. थोडंसं परतून घेतलंय, गॅस बंद करून घेतलेला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला हे सगळे जिन्नस थंड करून घ्यायचं आहे. मसाले संपूर्ण चांगले थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि यामध्ये गरजेपुरता जर वाटलंच तरच पाणी घालायचं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता या चटणीला फोडणी देण्यासाठी एका फोडणी पात्रात पळीभर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपण उडीद डाळ घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे.
दहा बारा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. हे सगळी फोडणी मस्त खरपूस झाली की मग गॅस बंद केल्यानंतर अगदी चिमूटभर हिंग घालायचा. सगळी जिन्नस न करपता पटकन गरमागरम ही फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची आहे. फोडणी घातल्यानंतर छान एकजीव करून घेणार आहोत. तर अशी ही ऑथेंटिक साऊथ इंडियन लाल चटणी तयार झाली आहे. तर इथे चटणी झालेली आहे. आता इथे पाच तास आपण हे पीठ थोडंसं उबदार ठिकाणी ठेवलेलं होतं. तुम्ही इथे बघू शकता छानपैकी फर्मेंट झाल्यासारखं दिसत असेल. मस्त छान हलकं फुलकं पीठ फुलून तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी जेव्हा आंबोळ्या बनवायच्या तेव्हा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही हे फेटून घ्याल तितकं याला छान जाळी सुटलेली आहे. आता लगेचच आपण याच्या आंबोळ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. आंबोळ्या करण्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. फक्त थेंबभर तेल याला छान पसरवून घेतलेलं आहे. खूप जास्त याला तेल सुद्धा लागत नाही. पीठ खूप जास्त पसरवायचं नाही कारण amboli खूप जास्त पातळ नसते. बघू शकता किती मस्त जाळी आलेली आहे. दोन मिनिटं मध्यम आचेवर आपण याला शिजत ठेवणार आहोत. लगेचच ही amboli उलटायची नाही. एक दीड मिनिटानंतर ही बाजू उलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण ह्याला छान भाजून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूने साधारणतः तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवर ही आपण मस्त खरपूस amboli भाजून घेतलेली आहे. सुंदर अशी जाळी सुद्धा सुटलेली आहे. आता तुमच्याकडे जर वेळ नसेल तर लगेच याच्या आंबोळ्या बनवायच्या असतील, पीठ फर्मेंट करण्यासाठी वेळ नसेल तर पाण्याऐवजी इथे तुम्हाला दही वापरायचं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला आंबोळ्या करायच्या असतील तर त्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा किंवा Eno फूड सॉल्ट घाला. चांगलं ढवळून तुम्हाला अशा आंबोळ्या छान तयार करता येतील. आपण कोणतीही पूर्वतयारी न करता Eno किंवा सोडा न वापरता अशा या खूप साध्या सोप्या पद्धती छान आंबोळ्या तयार केलेल्या आहेत. आणि याच पिठापासून तुम्हाला अप्पम किंवा उत्तप्पामध्ये थोडंसं पीठ घट्ट करून आप्पे सुद्धा तयार करता येतील. आजची ही लुसलुशीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करा.